तर नमस्कार मित्रांनो, कसं काय? तर बघा, तुम्हाला सांगतो, आता आपल्या गणपतीची आरती करायची आहे आणि आपला छोटासा गणपती आहे. तुम्हाला दाखवतो गणपती आपला कसा आहे. आणि पहिल्यांदा आता आधी आरती करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. या या आ ये घ्या आरतीला, ये लवकर.
उलटी कुठे
तर आज काय मोदक केलं नाही, तर रात्री मोदक केलं होतं. ए लाईट लावली.
सारं पाडून ठेवतोय बरं का दोघा तिघांच्या मध्ये.
ए
थांब, थोडं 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 घ्या सगळ्यांनी.
ए लाईट लाव. ते टोपी आण घे, टोपी आण, टोपी त्याला त्या डोक्यावर टोपी आला, टोपी आण घे, टोपी आण घे.
लाईट लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
तिकडे ते बेडच्या खाली टोपी आहे, बेडच्या खाली टोपी आहे, गादी खाली. ए अरे भांडण करू नका, भांडण करू नका, भांडण करू नका.
दादा दोघा घेतलं ते.
आता ही आरती घ्यायच्या पायात भांडण लागलेलं आहे. ए सोनाला कापड खाली घे.
घातली ती.
थांबा जरा.
चिवीला टोपी घालत असते ती.
शिवाला टोपी घालून.
नाही, दुसरी टोपी.
अरे किती हाल होतो या, सोड.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुख हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मोरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, विडे जडितो मुकुट शोभत भरा, रुंदुन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे वाळीन म्हणे नम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
भारत माता की.
तर मित्रांनो आता आरती झाली गणपतीची आपल्या आणि असं हे गणपतीला छत केला आहे बघा, चुनरी वगैरे पाठीमागे लावली आहे आणि हे असं फेट बांधले आता. तर लाईट गेली आहे सध्या, तुम्हाला सांगतो, नाहीतर ह्याचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला दाखवलं असतं. लाईट गेली सध्या. हां, आमचा दादा प्रसाद वाटायला. अरे सांडू नका प्रसाद खाली,
कशाने रोखणार आहे फोन?
खाली बस की जरा. तर मित्रांनो गणपतीची आता आरती झाली आणि हा जो गणपती आहे तर ही जसं मी जन्मलोय तसं तर हा गणपती आम्ही बसवतोय. तर तुम्ही आता विचार करू शकता ही गणपती किती वर्षापासून आम्ही बसवत असेल. तर आम्ही आता आईलाच मी विचारतो, ए आया, आया इकडे का, आपल्यात गणपती किती वर्षापासून बसवताय तुम्ही?
तुम्ही ह्याच्या परास बारका असल्यापासून आहे, दाद्या या परास 2-3 वर्षाचा असल्यापासून आहे, 2-4 वर्षाचा.
आणि आका तर म्हणली की मी जन्माच्या आधीपासूनच कोण बसवला होता.
नाही नाही, ते कुंभार बापू आणून देतो, तुम्ही बारकं होता तेव्हा. आका एवढी हे होती, दाद्या एवढी.
मग दादा किती वर्ष आता? सहा वर्ष त्याला, 6 वर्ष पूर्ण झाले.
हां, मग तुम्ही सगळेजण होता की दोघं तिघे.
म्हणजे आता आकाला आमच्या 35 वर्षावर झाले. तर म्हणजे आका जन्मल्यापासून, आका 1-2-3 वर्ष झाल्यापासून बसवत असतील.
होय. हां,
तर मला वाटतंय 32 वर्ष झालं आमच्या घरात गणपती बसतोय. आम्ही जेव्हा की आम्ही गावात राहायला होतो तेव्हापासून गणपतीची आमच्यात सुरुवात झाली.
चिखलाचा गणपती करून देत होता कुंभार तेव्हापासून.
चिखलाचा गणपती आमच्या शेजारचे कुंभार होते, तर आम्ही त्यांना कुंभार बापू असं म्हणायचो. तर अजून पण ते आहेत, अजून पण ते आहेत, पण आता त्यांची तब्येत खूप बिघडली आहे.
मदांना पण देत होता.
आणि कुंभार बापू आता सध्या त्यांनी 100 पार केली असेल. तर कुंभार बापू आम्हाला गणपती आणून दिले. तर बघा मित्रांनो, आम्ही 32 ते 33 वर्षापासून आमच्या घरात गणपती बसवतोय आणि आज पण ह्या वर्षी पण बसवला आहे आणि इथून पुढं सुद्धा आपला गणपती येतच राहणार. तर तुम्हाला सांगतो, आम्हाला तर आरती जसं आम्ही पहिलीच्या वर्गात शाळेला जात होतो तेव्हापासून आम्हाला आरती तर येतेच. हां हां, तू पहिलीला, तर ही आमचा दादा पहिलीला आहे आणि ही सोना दुसरीला आहे. तर ह्यांना सुद्धा आरती येते काय नाही. तर एवढं वर्ष झालं तुम्हाला सांगतो आम्ही गणपती बसवतोय. तर आम्हाला गणपतीचा असाच कधीच कुठं अडथळा आला नाही किंवा काय. म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हणते तर आम्ही एक वर्ष बसवला आणि दुसऱ्या दिवशी नेऊन टाकला आणि हे झालं आणि ते झालं. तर फक्त एक वर्ष मात्र असं झालं मित्रांनो, 2017मध्ये का काय तर का 18मध्ये आमची आजी वारली होती. तर आजी वारली आमची.
आजीचा का? हां, तर आमची आजी वारली आणि मग आम्ही एक आरती केली का आपण?
किती?
आरती केली का आपण गणपतीची आजी वारल्यावर?
नाही केली बा.
नाही नाही.
तर आजी वारल्यानंतर गणपतीची एक आरती का काहीतरी चुकली होती. तर आम्ही आजी वारल्यानंतर तरीसुद्धा आम्ही त्या गणपतीचं असं नाही केलं की परत ना आजी वारले म्हणून त्या दिवशी गणपती बसवायचा नाही, असं तसं काय विचार केला नाही. तर आम्ही गणपती बसवतच राहिलो. बाप्पा हा आपला वर्षातनं एकदा येतो आणि 10 ते 11 दिवस.
बाप्पाचा उशले हाडे.
चल इथं म्हणून दाखव, इथं म्हणून दाखव, इथं इथं उभा राहून. हा, तिकडे समोर बघून म्हण.
कोणता? दुसरं म्हणू का?
हा म्हण.
बाप्पाचा उशले हाडे, बाप्पाकडे एटीएमचं कार.
वरदानचं वरदानाचं.
ऐ, तुला येते?
हां,
बाप्पाचा उशले हाडे, बाप्पाकडे एटीएमचं कार्ड आहे, बाप्पाचं घरात नाही ध्यान, पण बाप्पाचा बाहेर लय लाड आहे.
मग ही चुकीचं तू गाणं म्हटलं आहे गाणं.
बाप्पाचा
मग ते
नाही, दुसरे येते मला,
विषय हार्ड आहे.
आता नवीन मार्केटमध्ये गाणं आलेला.
दुसरे येते, दुसरे येते मला.
हां
बाप्पाचा विषय हार्ड आहे.
हां, तू म्हणून दाखव. हे तर थोडा थोडा बुटबुट करू नको.
प्रमाण वरलं ग.
हां माने गे.
बाप्पाचा विषय हार्ड आहे. बाप्पाकडे वरदानाचं कार्ड आहे. बाप्पाच्या घरात नाही लाड आहे. मला एवढंच येते.
हां हां, तर ते गाणं पण आलं मित्रांनो.
बघ मला, मी रात्री काय गाणं म्हणत होते?
तर मित्रांनो, तुमच्यात गणपती बसला का नाही मला कमेंट करून सांगा.
प्रमाण वरलं ग, भरलं ग असं, प्रमाण वरलं ग असं, प्रमाण वरलं ग आता, प्रमाण वरलं ग आता,
आणि तुमच्यात किती वर्षापासून गणपती बसवते ते आणि तुमच्यात किती गणपतीचा लाड करते ते ते पण मला कमेंट करून सांगा. आमच्यात तर गणपतीचा दररोज लाड असतो. तर आमच्याकडनं काय गणपतीच्या कुठल्याही चुका होत नाहीत, काय नाही.
प्रमाण वरलं ग, प्रमाण वरलं ग, वरलं ग आता,
आणि आम्ही गणपतीचे सगळे जे काय आहे ते नियमाटी आम्ही सगळ्या गणपतीला पाळतो.
प्रमाण वरलं ग आता.
तर गणपतीला कोणतीही विजा पोचू देत नाही आम्ही.
काढा मित्र बनव्यामती रव्या सारोखा.
तर गणपतीचा बसवल्यानंतर गणपती एका जागेवरनं उठवायचा नसतो किंवा गणपती कुठलाही पडता कामा नाही खाली.
बाप्पा मोरया, मंगल गणपती बाप्पा मोरया, मंगल.
तर आपण ह्या वर्षी मूर्ती जरा थोडीशी छोटी आणली आहे, पण मात्र बाप्पा जसा तसाच आहे, छोटी असो किंवा मोठी असो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. चला,
Bye bye.
Bye bye.
Bye bye.